नमस्कार घोटीकर, मी सध्या आहे घोटी कांजणगाव रोडवरील आपल्या घोटीच्या स्मशानभूमीजवळ. इथे तुम्ही पाहताय, या रोडच्या बाजूला हा पूर्ण मोठा ढीग कचऱ्याने साचून ठेवला आहे. म्हणजे घोटीतील दुसरा डम्पिंग ग्राउंड इथे करण्याचा प्रयत्न चालू आहे. हे कोण करतंय, का करतंय, काहीच ठाऊक नाही. आज मी पूर्ण घोटी शहर फिरतोय. पूर्ण घोटी शहरामध्ये जिथे जाईल तिथे कचराच दिसतोय. म्हणजे साई दरबारच्या तर टर्निंग पॉईंटला असेल किंवा मार्केट यार्डमध्ये असेल किंवा अनेक ठिकाणी तुम्ही बघू शकताय, पूर्णपणे कचऱ्याचा ढीग आहे. म्हणजे काही वर्षांनी घोटीला कचऱ्याची घोटी म्हणून सुद्धा ओळखतील लोक. किती लाजिरवाणी गोष्ट आहे ना. ज्या गावामध्ये आपण राहतोय तो गावसुद्धा आपण स्वच्छ ठेवू शकत नाही. लाज वाटते आपल्याला या गावामध्ये राहण्यासाठी. अतिशय घाण असा वास इथे येत असतो. नागरिकांना सुद्धा याचा त्रास होतोय. अनेक प्रकारचे रोगराई इथं होत आहे. यातील बहुतेक कचरा हा घरांमधील आहे, तर काही प्रमाणात कचरा हा मोठमोठ्या मिलांमधील आहे. मला सगळ्यांना सांगायचंय की आपला कचरा हा घंटागाडीमध्येच टाका. घंटागाडी येत नसेल तर तशी लेखी तक्रार द्या. पालिकेला माझी मागणी आहे, लवकरात लवकर हा कचरा इथून उचलावा आणि येथील डम्पिंग ग्राउंड बंद करा. नाहीतर My ghoti my dreams येत्या काळात यासाठी नवीन आंदोलन घेऊन उभं राहील.